Hello, good morning everyone. कसे काय, मजेत? Prabha kamble यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आज हिरवा कलर पेना घालायचा साडी, होय की नाही? माझ्याकडे गुलाबी आणि हिरवी साडी आहे, ती गावी ठेवली आहे. आता म्हटलं गुलाबी आणि हिरवा आहे याच्यामध्ये, म्हणून मी हे नेसली आहे. परकर नव्हता, परकर पण मी गावी ठेवून आली. मग दोन परकर आणले, पिवळ्या आणि हिरवा आणला. ते हिरवा घातला, पिवळा आता आहे माझ्याकडे. पिवळा दाखवू तुम्हाला, पिवळा परकर हे बघा, पिवळा परकर यायचा. दिसतो का? दिसतो दिसतो तुम्हाला? हे बघा, दोन परकर आणले, एक हिरवा आणला आणि एक पिवळा आणला. सगळे परकर गावीच ठेवून आली. म्हटलं आणेल आणेल, पण विसरून गेली मी. तर आता भात लावलाय मी, भात लावलाय, किती होते सिटी बंद. हे आज कुळीद आहे. आज मी कुळदीची आमटी बनवणार आहे. पिठी पिठी कुळदाची पिठी बघा, हे कुळदाची पिठी बनवणार आहे, छान लागते. कोकम वगैरे टाकून. कांदा कांदा कटिंग करून ठेवलाय बघा, कांदा ठेवलाय चार, जिरा टाकलाय, कांदा लसूण, कढीपत्ता आणि कांदा टाकलाय. आणि हे कुळदाचं पीठ आहे, हे दोन तीन चम्मच घेतलंय मी, तीन चम्मच घेतलंय. त्याच्यात पाणी टाकून मीठ टाकून थोडं पेस्ट याची बनवली अशी पातळ. जास्त पीठ नाही घ्यायचं तर घट्ट घट्ट होणार. कांदा आणि त्याच्यात खोबरं टाकायचं नंतर. मालवणी, आम्ही मालवणचे लोक आहेत ना, तर आम्हाला हे आवडतं कुटी पिटी बिटी बनवायला, छान लागतं. गरम गरम भातावर चांगली लागते. अद्रक लसूणची पेस्ट आहे, मिरची आणि हिरवी मिरची.
मिरची चांगली लाल झाली पाहिजे. कोथिंबीर नंतर टाकायची. पिठी उक पिठी उकळत आली ना मग ती पिठी पिठीमध्ये टाकायचं कोथिंबीर. छान लागते पिठी, चांगली लागते खायला, आम्हाला आवडते. तर भाजी पण किती आता तीस रुपये पाव किलो फरसबी आणली आहे बघा ही. फरसबी मेरे घर पे जो बनता मैं वही डालती हूँ. खाना बन खाना बनता है ना, मैं वही डालती हूँ. आज तो मैं सिंपल रेसिपी बनाई है. उडदाची पिठी आता बारीक कापून ठेवणार आहे. कोथिंबीर आहे, कोथिंबीर थोडी टाकायची आहे, ती आता ठेवली साफ करून. आणि हिरवी मिरची हिरवी मिरची लसूण ठेचा वाटून ठेवलाय. छान लागते कुळथाची पिठी. कंटाळा येतो डाळ भात खाऊन खाऊन. आणि त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, ओलं खोबरं टाकायचं किसून, आणि गरम गरम चांगली लागते ती. तर तुम्हाला मी सांगत होते की दोन परकर आणले, तर आज मी हिरवा परकर घातला आहे आणि पिवळा ठेवला तसंच आता. आणि आज दुसरा दिवस, तर तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. परत अजून काय सांग, माझा पाय तर दुखतच आहे अजून, रात्री त्रास होत होता, तरी पण मी काय करणार, आपल्याला करावंच लागणार जेवण बिवण, मुलं आहेत आपली, त्यांना करावंच लागेल. मिस्टर आहे, त्यांना जेवण देणार लाग लागेल ना. आईला कोण म्हणतं का, आई तू आराम कर, आज विश्रांती घे, नाही ना, कोणच नाही बोलत आईला. तर आईला शेवटी करावंच लागतं, मुलांसाठी, मी तिच्या नवऱ्यासाठी, तिच्या घरासाठी करावंच लागतं. माझा पाय दुखतो, मला चक्कर येते, गरगरते माझं डोकं, तरी पण मी करते.
काय करत आता? माझं घर, माझं घर आहे. आणि त्या दिवशी काय झालं, तर मी व्हिडिओ टाकला होता ना तो याचा, माझ्या मैत्रीण तीस रुपये पाव फरसबी आणली आहे संध्याकाळच्याला भाजी, आणि एक रताळा आणली मला खायला. मुलं नाही खात आमची, बच्चे लोक नाही खाते. कांदा लाल होत आला आहे, थोडा पण लाल तिखट टाकूया. हळद त्याच्यात आहे थोडीशी, तुम्हाला थोडी टाकूया, थोडा गरम मसाला. हलवत राहायची, नाहीतर काय घट्ट घट्ट होणार ती. हलवत राहायची. थोडं पाणी टाकू आपण. बघा किती छान मस्त कलर आलाय. मीठ बघूया, मीठ थोडी कमी आहे, मीठ टाकलं.
हे कोकम, कोकम तर जरुरीच पाहिजे पिठीमध्ये. कुळथाची पीठ असते ना ती, त्याला कोकम टाकायला लागतं. मस्त आंबट आंबट होतं नंतर, छान लागतं. आंबट आहे बनाइए, थोड़ा गाढ़ा हो गया है, थोड़ा अपन थोड़ा पानी डालेंगे इसमें. आणि भात. माझ्या मैत्रिणीच्या कॅमेरा मोबाईलमधून मी व्हिडिओ टाकला होता, तो तो मला माहीत नव्हतं की तो कॉफी काय म्हणतात त्याला, ट्रू कॉपी असं काहीतरी म्हणतात त्या. तर आता मला समजलं की आपल्याच व्हिडिओमधून जे काय तुम्हाला टाकायचं असेल ते टाकू शकता, होय की नाही. आणि माझ्या यूट्यूबवाल्यांना नम्र विनंती आहे की माझे व्हिडिओ तुम्ही बघताय, लाईक करा, सबस्क्राईब करा, जे काय आहे ते करा, पण करा, लाईक करायचं, सबस्क्राईब करा. मला यूट्यूबचं एवढं काय समजत नाही, तरी पण आता जे जे आहे ते इसमें जाओ उसमें जाओ ये करो काही मला काय समजत नाही आहे, म्हणून मी आपले व्हिडिओ टाकते. जेवण साधं सिंपल जेवण असतं माझं, साधं सिंपल जेवण असतं आणि तसं मी टाकते बाई. पण असं नाही आहे, जेवण येतं बनवायला मला, चांगले चांगले येतात बनवायला, त्यासाठी पैसे लागतात. एवढे पैसे आपल्याकडे आहेत का? साधं सिंपल जेवायला तर आपल्याला सर्वसामान्य माणूस आपण लोक, खर्च पण असतो किती जेवण बनवायचा. जे काय ते मी बनवते बाई, व्यवस्थित बनवते. <laughs> आपल्या पोटापुरतं <laughs> चांगलं आहे, छानपैकी खातात. आता मी बनवणार आहे, आता पिठी बनवणार आहे, नंतर तुम्हाला कुळथाची पिठी दाखवते कशी बनवायची ती. Thank you. Like करा, सबस्क्राईब काकीला, मैत्रिणीनो लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, bye bye everyone, I love you, thank you very much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमचे मा मालवण साईडचे लोक हेच खातात. कधी भाजी नसेल काय नसेल तर पटकन कुळथाचं पीठ बनवूया, पिठी बनवूया आणि खाऊया. करून बघा, चांगलं लागतं.
खोबरं खोबरं जरुरी आहे. लाईक करा. खूप लागलं. लाईक करा, सबस्क्राईब करा. काकीच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जो भी मेरा जो वीडियो देख रहे हैं उनको इतने में गुजारिश करूंगी, मेरा वीडियो अच्छा लगे आपको लाइक करिए, सब्सक्राइब भी करिए. मैं सादी सिंपल गृहिणी हूँ. जो भी मैं खाना बनाती हूँ मैं सादा सिंपल बनाती हूँ. मैं अच्छा पकवान बनाने के लिए भी पैसे की जरूरत पड़ती है ना. मुझे तो ऐसा आता है, लेकिन कभी कभी पैसा भी नहीं होता है अपने पास, वो भी देखना रहता है. जो अपना घर घर में बनता है मुझे मेरे वही मैं बनाते.